नमस्कार, गुरुच्या बातम्यांमध्ये मी तुमचं मनापासून स्वागत करतो. हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती मोठ्या दिमाखदार पद्धतीमध्ये दुबई येथे साजरी करण्यात आली. रक्षक प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष सन्माननीय सुशील दादा मोझर यांच्या माध्यमातून रक्षक प्रतिष्ठान व प्रथा शिवसृष्टी दोन हजार पंचवीस अशा शिवजयंती निमित्तानं त्यांच्या शौर्याची, इतिहासाची आणि विविध पराक्रमांची गाथा सांगणारा हा दिमाखदार सोहळा दुबई येथे साजरा झाला. यामध्ये शिवकालीन नाणी, शस्त्रास्त्र याचं प्रदर्शन भरवण्यात आलं होतं. महाराष्ट्रातील क्रांतिकारक शूरवीर योद्धे यांची ओळख देखील या कार्यक्रमांच्या माध्यमातून त्यांची गाथा सांगण्यातून करण्यात आली. सोबतच पारंपरिक वाद्यांचा गजर आणि शिवकालीन साहसी खेळ याचा देखील दिमाखदार सोहळा प्रतिष्ठान तसेच प्रथा शिवसृष्टी दोन हजार पंचवीस या कार्यक्रमामधून पाहायला मिळाला. महाराष्ट्राची अस्मिता, महाराष्ट्राचं भूषण आणि आपलं सर्वांचं आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांच्या शौर्याची, पराक्रमाची गाथा आज दुबईमध्ये मोठ्या जल्लोषात वाचण्यात आली. त्यांच्या पराक्रमांचा, त्यांच्या कार्याचा संपूर्ण आढावा या कार्यक्रमाच्या माध्यमातून तमाम दुबईवासियांनी अनुभवला. हा दिमाखदार सोहळा रक्षक प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष माननीय सुशील दादा मोझर यांच्या सहकार्यातून करण्यात आलेला होता. एकूणच या संपूर्ण कार्यक्रमाची चर्चा आता गल्लीपासून दिल्लीपर्यंत झालेली आहे. एकूणच राज्यभरामध्येच नव्हे तर देशभरामध्ये जगमान्य कीर्तिवंत असलेल्या छत्रपती शिवरायांचा विचार, त्यांचं कार्य हे सर्वदूर पोहोचवण्यासाठी मोठ्या प्रमाणामध्ये विविध ठिकाणी साजरी करण्यात येत असलेली शिवजयंती आज दुबईमध्ये रक्षक प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष यांनी केल्यामुळं सर्वत्र याची चर्चा सुरू झाली आहे. पाहूयात गुरुच्या बातम्यांचा हा विशेष रिपोर्ट.
मी स्वागत करते. जनार्दनः दीपो हरतु मे पापं दीप ज्योतिर्नमोस्तुते. सगळ्यात महत्वाचं, हा, कोणत्याही प्रकारचे राजकीय हेतू हा ग्रुप बनवण्यामागे नाही. निस्सीम समाजसेवा हाच एक केवळ हेतू आहे. सुखाच्या वेळी नाही बोलावलं तरी चालेल, पण दुःखात मात्र नक्की भेटा असं म्हणत जास्तीत जास्त लोकांना ह्या ग्रुपच्या मार्फत मदत करण्याचा प्रयत्न आपण सर्वजण नक्की.
यतिका घनश्याम पाटील आणि ग्रुप.
असं मी जाहीर करते.
Thank you. झाल्यावर बाजूला दोघे.
छत्रपती शिवाजी महाराज की.